स्वागत आणि गोड असं कौतुक. हे काय केलं तुमचं कौतुक केल्यावर आपण काय करतो?
हसतो.
टाळ्या वाजवतो ना.
टाळ्या वाजवून स्वागत करतो.
तर मी आता माझी ओळख करून देतो. मी कोण आहे माहिती आहे? पोलीस इन्स्पेक्टर आहे. घाबरलात? आता मी रिटायर झालो, आता घाबरू नका. तर मी पोलीस इन्स्पेक्टर, आम्ही मुंबईवरून आलोय. जवळजवळ साठ लोक आम्ही मुंबईवरून आलोय. मुंबई, जळगाव वगैरे अशा ठिकाणाहून आलोय. या वाशिममध्येच आहोत. तर आमचा एकमेव उद्देश आहे की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे आमच्या जीवनात चांगल्या प्रकारे घडलं, हे तोच अनुभव तुम्हाला यावा आणि तुम्ही राष्ट्राचे उत्तम नागरिक घडावे. तर सद्गुरू श्री वामनराव पै यांच्याविषयी थोडक्यात मार्गदर्शन करतो. सद्गुरू श्री वामनराव पै हे त्या काळातले म्हणजे एकोणीसशे चोवीस सालातले बी ए ऑनर्स होते. किती काय होते ते? B A honours. हां, त्यांनी ते मंत्रालयात डेप्युटी सेक्रेटरी म्हणून कार्य कर्तव्य करत असताना त्यांनी दोन ध्येय उराशी बाळगले होते. ते म्हणजे हे राष्ट्र जग सुखी व्हावं आणि हिंदुस्थान राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे कुठे जावं, प्रगतीपथावर जावं. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, कीर्तन केली, प्रबोधन केली, परंतु त्याची त्यांनी बिदागी घेतली नाही, कोणत्याही प्रकारची फी घेतली नाही. त्यांनी पुस्तकं लिहिली, अठ्ठावीस पुस्तकं लिहिली, परंतु त्याची रॉयल्टी घेतली नाही. आणि त्यांनी जसं निरपेक्षतेने कार्य केलं तसे आम्ही त्यांचे अनुयायी सुद्धा निरपेक्षतेने आम्ही स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन काढतो आणि हे ज्ञान तुम्हाला आम्हाला जे मिळालं ते ज्ञान तुम्हाला मिळावं आणि तुमच्या जीवनात तुम्ही सुखी व्हावे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्यांचा मुख्य संदेश काय आहे? तूच आहे. मुख्य संदेश काय सांगितला? तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
तर आता मी काय करणार, तुम्हाला प्रश्न विचारणार आणि ज्या प्रश्नांची कोण उत्तर बरोबर देईल त्याचं आपण कौतुक करूया. कौतुकाने तुम्ही टाळ्या वाजवल्या, पण आता टाळ्या कशा वाजवायच्या? तशा वरती हात करायचा आणि वाजवायचं. वाजवा एकदा बघू. Very good. आता तुम्ही टाळ्या वाजवल्या की नाही? हा, तर आता मी काय प्रश्न विचारणार, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतील, ती उत्तरं तुम्ही द्यायची आहे. कळलं ना? तर आपल्या जीवनात सगळ्यात महत्वाचा घटक काय असेल सांगा बघू.
शिक्षण.
शिक्षण, अजून काय? अन्न, वस्त्र, निवारा. अशी उत्तरं ना आम्हाला सगळीकडून अशीच उत्तरं मिळतात, तुमच्यासारखीच उत्तरं मिळतात. पण तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर आहे. उत्तर बरोबर असल्यावर काय करायचं आहे? पण बघा, सद्गुरू वामनराव पै काय म्हणतात, आपल्या जीवनात सगळ्यात काय महत्वाचं काय असेल तर आपलं शरीर. काय असेल? शरीर. बघा, शरीर आहे म्हणून तुम्ही शाळेत येता की नाही?
हो.
शरीर आहे म्हणून तुम्ही जेव्हा जेवण केलं असेल की नाही?
हो.
खिचडी वगैरे खाल्ली असेल की नाही?
हो.
शरीर आहे म्हणून तुम्ही अभ्यास करता की नाही? शरीर आहे म्हणून तुम्ही शिक्षण घेता की नाही? शरीर जर वजा केलं, शरीर जर मायनस केलं, वजा केलं, काय शिल्लक राहील? काहीच नाही. तुम्ही पण नाही आणि आम्ही पण नाही. म्हणजे शरीर शरीर किती महत्वाचं आहे बघा. म्हणून त्यांनी पुस्तक लिहिलं आहे, शरीर साक्षात परमेश्वर. काय म्हटलंय? शरीर साक्षात परमेश्वर. आणि खाली म्हटलेलं सुद्धा की शैतान सुद्धा. मग शरीराचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण शरीराला काय देतो? काय देतो? मी बोलतो, माझ्या पाठोपाठ बोला. सकस आहार, शुद्ध पाणी आणि चांगला व्यायाम.
शुद्ध पाणी.
त्यामुळे याचं आरोग्य चांगलं राहतं. तुम्ही सर्वांनी कॉम्प्युटर पाहिला की नाही? कॉम्प्युटरला ज्याप्रमाणे आपण फिडिंग करतो त्याप्रमाणे कॉम्प्युटर आपल्याला उत्तर देतं की नाही? हो की नाही? मग कॉम्प्युटरला चुकीचं फिडिंग झालं तर कॉम्प्युटर उत्तर बरोबर देईल का चुकीचं देणार? चुकीचं देणार की नाही? हा. मग आता आपण शरीराला पण कॉम्प्युटर म्हटलंय. सद्गुरू वामनराव पै काय म्हणतात, हे शरीर सुद्धा कॉम्प्युटर आहे, पण साधा सुद्धा कॉम्प्युटर आहे का? नाही. हा डिवाइन कॉम्प्युटर आहे. म्हणजे डिवाइन म्हणजे दिव्य आणि चमत्कारिक असा कॉम्प्युटर आहे. म्हणजे काय, आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत सर्व गोष्टी या कॉम्प्युटरमध्ये कशा असतात? फिडिंग केलेल्या असतात, हो की नाही? हा, तर मला सांगा, या चुकीच्या गोष्टी काय द्यायच्या नाही या शरीराला? शरीर म्हणजे साक्षात परमेश्वराची मूर्ती आहे ना, या शरीराला चुकीच्या गोष्टी काय द्यायचं नाही? काय द्यायचं नाही? मी गाणं म्हणतो, गाणं बोलू, तुमच्या लक्षात येईल का बघता. अरे गुटखा नको, मटका नको, नको जुगार, दारू नको, माडी नको, नको सिगार, याची जोपासना हीच उपासना, मूर्तिमंत परमेश्वर साक्षात हे शरीर, साक्षात हे शरीर. ह्याला काय द्यायचं नाही?
दारू.
दारू, गुटखा, तंबाखू काय द्यायचं नाही.
सिगारेट, बिडी.
कळलं ना?
हां.
हे जर दिलं तर काय होईल? शरीर आजारी पडणार की नाही? मग तुम्ही आज घरी गेला तर तुमच्या घरी जर कोण तंबाखूची मिश्री लावत असेल तर त्याला तुम्ही सांगणार की नाही? शरीराला तुम्ही चांगली फिडिंग करता की चुकीची फिडिंग करताय? चांगली फिडिंग करतोय?
चुकीची.
चुकीची फिडिंग. तंबाखू खाल्ल्याने काय होतं? कॅन्सर होतो की नाही? हा. बिडी ओढल्याने काय होणार? कॅन्सर होणार. मग कोण म्हातारी माणसं असतात, बिडी ओढतात किंवा तंबाखूची मशीन लावतात, त्यांना सांगायचं काय? साधी मशीन लावायची.